Suresh Dhas यांनी Santosh Deshmukh कुटुंबीय आणि mahadev mundeंच्या कुटुंबाची भेट घेतली आहे. दरम्यान आरोपींना अटक कधी होणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. यावेळी परळीमध्ये मुंडेंच्या समर्थकांनी सुरेश धसांना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेधही केलाय. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
या 8च्या 8 मागण्यांच्या बाबतीत तात्काळ कारवाई जर झाली तर मस्साजोगकरांना अन्नत्याग करण्याची आवश्यकता पडणार नाही. राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे, महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावा अशा प्रकारची मागणी आहे.
भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मस्साजोगमध्ये जात देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिलेल्या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धसांनी गावकऱ्यांशी चर्चा केली. तर फरार कृष्णा आंधळेला अटक करा आणि आरोपी पोलिसांना हत्या प्रकरणात सह आरोपी करण्याची मागणी धसांनी केली आहे.
सायबर सेल आणि ह्या 7 मागण्या, 6च्या ऐवजी 7वी मागणी एक वाढली ना, या 7 मागण्यांच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याशी बोलेल, कारण ह्या पेपरमध्ये दिलेल्या 6 आणि ही 7वी मागणी या बाबतीमध्ये आणि ती 8वी मागणी म्हणजे सायबर सेल, या 8च्या 8 मागण्यांच्या बाबतीत तात्काळ कारवाई जर झाली तर मस्साजोगकरांना अन्नत्याग करण्याची आवश्यकता पडणार नाही. कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही. हा 307 मध्ये ऑलरेडी फरार आहे आणि फरार असताना केजच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे. मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे, तर हे दोन्हीही लोक, महाजन अजून सस्पेंड नाहीत, फक्त राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे, महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावा अशा प्रकारची मागणी आहे.
दरम्यान मस्साजोगमधल्या ग्रामस्थांनी कोणत्या 9 मागण्या केल्यात त्यावर एक नजर टाकूयात. केज पोलीस ठाण्याचे PI Mahajan, PSI Rajesh Patil यांना सह आरोपी करा. कृष्णा आंधळेला तत्काळ अटक करा. उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करा. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. आरोपींना पळून जाण्यास मदत करणाऱ्यांचे CDR काढून त्यांनाही आरोपी करा. घटना झाल्यावर कळंबच्या दिशेला गाडी का गेली याची चौकशी करा. आवादा कंपनीची भूमिका स्पष्ट करा. वाशी पोलीस ठाण्याचे PI Ramesh Ghule यांना बडतर्फ करून सह आरोपी करा. धनंजय देशमुख यांना अतिरिक्त सुरक्षा पुरवा. सुरेश धसांनी mahadev mundeंच्या कुटुंबाची देखील भेट घेतली आहे. दरम्यान यावेळी परळीत Dhananjay mundeंच्या समर्थकांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं. धस परळीला बदनाम करत असल्याचा आरोप करत मुंडे समर्थकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे.
परळी शहर सुक्या गोविंदानं नांदत असताना कुठलंही प्रकरण काही नसताना, आमच्या साहेबांचा संबंध नसताना, माननीय आमच्या वाल्मिकांनाचा कुठलाही संबंध नसताना यांनी मुद्दाम हे प्रकरण उकरून काढून आमच्या नेत्यांवर आरोप केले. त्याच्याबद्दल परळी शहरामध्ये आल्याबद्दल त्यांचा अधिकार आहे आमचा, एवढंच मान्य.
पूर्वीचा 8 महिन्यापूर्वी एक मर्डर झालाय बापू आंधळेच्या सरपंचाचा, त्याच्या घरी का गेले नाहीत सांगा ना?
कुठं कुठं जिथं नाही तिथं ना हा ठिकाणी का चालले?
सुरेश धसने त्या बापू आंधळेच्या मर्डरच्या बापू आंधळेच्या घरी जावं ना, सरपंच बापू आंधळेच्या घरी जायला पाहिजे. मोजक्याच लोकांच्या घरी कशामुळे जायचं? आमचा ह्या गोष्टीबद्दल निषेध आहे.
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी काळे झेंडे दाखवले 10-12 लोकांनी, ठेवीदार इकडं 200-300च्या संख्येने आहे बरं का. 10-12 जणांनी काळे झेंडे दाखवले म्हणून काही फरक पडत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे काळे झेंडे दाखवायचा ज्यांना अधिकार आहे त्यांनी दाखवले, आपण त्याच्यावरती फारसा विचार करायचा नाही.
एवढेच नव्हे तर बीड हत्या प्रकरणातल्या आरोपींना जेलमध्ये VIP treatment मिळते असा आरोपही धसांनी केलाय.
जेलमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे सहकारी यांना कशी VIP treatment दिली जाते याचे जवळजवळ 13 उदाहरणं हे माझ्याकडं लेखी स्वरूपात दिलेले आहेत आणि ते मी तुम्हाला सुद्धा PDF करून पाठवून देईल. इतकी VIP treatment जर इतक्या बेकार घटनेमधल्या लोकांना दिली जात असेल तर लोकांना बाहेरच्या पेक्षा जेलच बरं वाटेल, अशी एकंदरीत परिस्थिती.
Santosh Deshmukh हत्या प्रकरण आणि mahadev munde हत्या प्रकरणी सुरेश धस चांगलेच आक्रमक झाले. दरम्यान या प्रकरणांमध्ये आरोपी आणि त्यांना मदत करणाऱ्यांवर तत्काळ कारवाई करण्याची मागणी धसांनी केली आहे. विकास मानेसह विशाल करोळे, Zee 24 taas, बीड.